मकर रास. मकर राशीसाठी हा सप्ताह शुभ संकेत घेऊन आलेला आहे. कोणतेही शुभ कार्य, नवीन कार्य जर तुम्ही करण्याच्या विचारात असाल तर नक्कीच करा. तुम्हाला याचे सकारात्मक चांगलेच परिणाम मिळण्याची शक्यता आहे. आपल्याला कोणतेही कार्य करायचे असेल त्यामध्ये आपल्या संपूर्ण कुटुंबाची साथ मिळेल, त्यांचा पूर्णपणे पाठिंबाही मिळेल आणि आपले काम यशस्वीरित्या पार पडेल आणि त्यामध्ये लाभही मिळण्याची दाट शक्यता आहे. आठवड्याच्या सुरुवातीला प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला आपल्या पालकांची पूर्णपणे साथ मिळेल आणि त्यामुळे आपल्याला कार्य करण्यामध्येही भरपूर आत्मविश्वास वाढल्याचे दिसून येईल. सोबतच आपल्या पालकांना तुमच्याबद्दल अभिमानही वाटेल. आठवड्याच्या शेवटी एखाद्या धार्मिक कार्यासाठी कोठे बाहेरगावी जाण्याची शक्यता दिसत आहे. घरामध्ये कोणाच्या विवाहासाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर ते देखील अंतिम टप्प्यात पोहोचण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे घरातील वातावरण एकदम बदलून जाईल. घरामध्ये हर्ष आणि उल्हासाचे वातावरण राहील. आपल्या मित्रमंडळीमध्ये जर कोणाशी आपले वाद चालू असतील किंवा एखाद्या गोष्टीवरून मतभेद झालेले असतील तर तेही आत्ता मिटण्याची शक्यता आहे आणि आपली मैत्री पुन्हा नवीन विश्वासाने, नात्याने प्रफुल्लित होईल. एखाद्या ठिकाणी पर्यटन स्थळी किंवा तीर्थक्षेत्री प्रवास करण्याची शक्यता आहे, परंतु खूप जपून प्रवास करा, कारण धनहानी होण्याची पण शक्यता इथे दिसत आहे आणि त्यामुळे जे कोणतेही कार्य तुम्ही करणार असाल, व्यवहार करणार असाल तर जपून करा. घरामध्ये काही कारणामुळे संघर्ष उद्भवू शकते. एखाद्या गोष्टीवरून मतभेद होईल किंवा वाद वाढतील, परंतु आठवड्याच्या शेवटी सर्व काही व्यवस्थित होईल, यावर उपायही सापडतील आणि त्यामुळे जे कोणते वाद झालेले असतील तेही मिटतील आणि आपले नाते पुन्हा पहिल्यासारखे घट्ट होईल. आर्थिक बाबतीमध्ये काही कौटुंबिक समस्या उत्पन्न होतील आणि त्यामुळे अचानक खर्च वाढतील आणि त्याचा थोडा विपरीत परिणामही घडेल. आपल्या परिवारजनांमध्ये स्थावर वडिलोपार्जित मालमत्तेवरून काही मतभेद होण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे आपण सामंजस्यपणा दाखवून उपाय शोधण्याचा प्रयत्न करा, म्हणजे हे सर्व बंद होईल आणि गैरसमजही दूर होतील. आपण जर एखाद्या रिलेशनशिपमध्ये असाल तर हा सप्ताह आपल्यासाठी एकदम छान असा जाणार आहे. आपल्या नात्यामध्ये पहिल्यापेक्षा जास्त सुधार होईल, नाते अजून घट्ट बनेल, एकमेकांवरचा विश्वासमध्ये वाढ होईल आणि एका नव्या उत्साहाने तुम्ही परिपूर्ण व्हाल. सोबतच आपल्या जोडीदाराशी आपल्या मनातील सर्व गोष्टी तुम्ही बोलाल, व्यक्त व्हाल, एकमेकांचे विचार तुम्ही शेअर कराल आणि त्यामुळे तुमच्या नात्याला एक नवीन प्रकारचे वळणही मिळेल. जर तुम्ही विवाह इच्छुक असाल तर तुमच्यासाठी हा सप्ताह एकदम उत्तम आहे. विवाह जुळण्याची शक्यता दिसत आहे, त्यामुळे जर कुठे प्रयत्न करत असाल तर नक्कीच प्रयत्न चालू ठेवा. व्यावसायिक वर्गाला वेगवेगळ्या माध्यमातून आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. नवीन कार्यांमधून आपल्याला पैसे कमवण्याची संधी मिळणार आहे. सोबतच पैसे वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही वाचवू पण शकाल आणि त्यामुळे आपल्या भविष्यामध्ये या बचतीचा तुम्हाला नक्कीच फायदाही होईल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी काही अचानकपणे नवीन आव्हाने येतील आणि त्या आव्हानांना तुम्हाला सामोरे जावे लागणार आहे. त्याच्यासोबत कसं डील करायचं हे तुम्ही तुमचंच ठरवा. अचानकपणे आल्यामुळे तुम्ही गोंधळून जाल, पण इथे गोंधळून न जाता तुम्ही त्यावर धिटाने त्याचा सामना करा आणि त्याच्यावर मातही कराल. एखाद्या ठिकाणी बदली होण्याची पण शक्यता आहे, तरी त्याचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्या. तरुण वर्गाला त्यांची स्वप्नपूर्ती करणारा असा हा आठवडा जाण्याची शक्यता आहे. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही जर विदेशी जाऊन सेटल व्हायच्या विचारामध्ये असाल किंवा विदेशी जाऊन परदेशामध्ये जाऊन तुम्हाला काहीतरी नवीन करायचे असेल तर नक्कीच तुम्हाला ही संधी मिळणार आहे. जर तुम्ही नोकरी शोधत असाल तर तुम्हाला विदेशामध्ये परदेशामध्ये नोकरी मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. त्यामुळे जर तुमचे प्रयत्न चालू असतील तर नक्कीच चालू ठेवा, नक्कीच सकारात्मक परिणाम मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला नवीन पार्टनरशिपमध्ये एखादा व्यवसाय सुरू करावयाचा असेल तर लगेचच सुरू करू शकता. तिथेही तुम्हाला सकारात्मकच परिणाम मिळण्याची शक्यता आहे आणि लाभही भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला मिळतील. महिला वर्गाला हा सप्ताह आर्थिक बाबींपासून थोडेसे सावध राहण्याचा असा जाणार आहे, कारण घरामध्ये थोडीशी आर्थिक टंचाई जाणवण्याची शक्यता आहे. पाहिजे तसे लाभ मिळणार नाहीत, परंतु कमी पण तुम्हाला मिळणार नाहीत. म्हणून जेवढे मिळेल सध्या त्याच्यावरच तुम्हाला समाधानी राहावे लागेल किंवा घरातील जे काही तुमचे खर्च आहे ते तेवढ्याच ह्याच्यामध्ये भागवावे लागणार आहेत. जर तुम्ही कुठेतरी प्रवासाला जाण्याच्या विचारात असाल तर प्रवासाला जाण्याचे प्रसंगही उद्भवतील, परंतु त्यातून त्यांना मानसिक समाधानच लाभणार आहे. मन अगदी प्रसन्न राहील. सोबतच तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घेणे हे पण जरुरीचे आहे. कामासोबतच आपले आरोग्यही तुम्ही सांभाळायला पाहिजे. विद्यार्थी वर्गाला हा सप्ताह उत्तम फळ देणारा जाणार आहे. मन इकडे तिकडे भटकण्याची शक्यता दिसत आहे आणि त्यामुळे थोडंसं एकाग्रता वाढविण्याकडे थोडं लक्ष द्या. सोबतच आवडीच्या विषयामध्ये जास्त भर तुम्ही द्याल, शैक्षणिक सहलीमध्ये भाग घ्याल आणि त्यामधून आपल्याला अजून नवीन काहीतरी शिकायला मिळेल. स्पर्धा परीक्षेची जे कोणी तयारी करत असतील त्यांच्यासाठी मन अगदी प्रफुल्लित राहणार आहे आणि त्यामुळेच अभ्यासामध्ये जास्त लक्ष लागेल. आपण आपल्या ध्येयाकडे अजून जास्त दक्ष व्हाल आणि याचा फायदा तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये होईल आणि त्यामुळे तुम्ही जोमाने तयारीलाही लागाल, एकाग्रतामध्येही वाढ दिसून येईल. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला हा सप्ताह उत्तम आरोग्य देणारा असा जाणार आहे. थोडंसं असुरक्षेची भावना तुम्हाला सतावण्याची शक्यता आहे. सोबतच अशक्तपणा किंवा झोपेची चिंता तुम्हाला त्रास देईल. कोणतेही तुम्ही थोडे जरी काम केले, कार्य केले की लगेचच तुम्हाला थकवा येईल किंवा थकवा जाणवेल. त्यामुळे तुम्ही याच्यावर उपाय शोधण्याचा प्रयत्न करा आणि आरोग्य सांभाळण्याचा प्रयत्न करा. जेवढं आपल्याला झेपते तेवढंच काम करा. काही अशा गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडतील की त्यामुळे आपल्यामध्ये डिप्रेशनची भावना निर्माण होईल, परंतु घरच्या सोबतीने, घरच्या मंडळींच्या सपोर्टमुळे, घरातील कुटुंबियांच्या मदतीने तुम्ही यातूनही बाहेर पडण्यासाठी तुम्हाला मार्ग सापडेल. जास्त गंभीर असं काही नसणार आहे, त्यामुळे चिंतेचं काहीच कारण नाही. जरी काही अशी भावना तुमच्या मनामध्ये आली तर जास्तीत जास्त वेळ तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबत घालवा, तुमच्या मित्रमंडळींसोबत घालवा. अशी कोणतीच निगेटिव्ह भावना तुमच्यामध्ये घर करू देऊ नका. तर एकंदरीतच पाहता हा सप्ताह काही बाबींमध्ये चांगला तर काही बाबींमध्ये वाईट फळे देणारा असा जाणार आहे. तर येणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करा. धन्यवाद. तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.